हा इथे हा मासा अटकलाय.
मित्रांनो, आता आमच्याकडे काही पर्याय नाही खाली उतरण्याशिवाय, बस मगरी नाही बघितलं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत जाली टाकून मासे पकडायला. त्या जाळ्याला आमच्याकडे कांडाळ असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. सो त्याने त्याने आपण आता मासे पकडणार आहोत आणि त्यासाठी आपण चाललो आहे नदीवरती आणि जाळा माझा मित्र आणणार आहे, संतोष नाव आहे त्याचं. सो तिथं जाऊयात आणि जाळ्याने मासे कसे पकडतात ते पाहूयात, कारण का आम्ही फर्स्ट टाईम ते कांडाळ लावून मासे पकडणार आहोत. सो नवीन एक्सपिरियन्स आहे, ते पण ट्राय करूयात मासे कसे पकडायचे वगैरे. तर चला मित्रांनो, या प्रवासात तुम्हीही सामील व्हा. तर चला मित्रांनो, नेचर पाहू शकता, आणि इकडे खोल आहे पूर्ण इकडे, आणि आपण चाललोय असं कडे कडेने मासे पकडायला. इकडे नेचर पहा तुम्ही किती छान आहे. काय आलं हे? काय काय कशासाठी? खेकड्यासाठी भरण्यात. अच्छा, ते गर्दी लावतात ते.
नाही का पळाले.
तर मित्रांनो, आपल्याला आता इथे जाळा लावायचा आहे आणि हा आहे असा जाळा, त्याला आमच्याकडे कांडाळ असे म्हणतात. खूप लांब असा पट्टा असतो.
जाऊ दे आधी.
तर आम्हाला संतोष शिकवेल कसा लावायचा तो, कारण का त्याला माहिती आहे, एक्सपिरियन्स आहे.
काय लागणार?
त्यांना साईड जरा का सोड सोड सोड, तिला मदत कर.
हाय हाय करतो ना माझ्यात त्याला, मला तर सांगू दे.
मित्रांनो, ह्या जाळाला सोडवणं खूप कठीण असतं, त्यामुळे खूप बारकाईने त्याला सोडवायला लागतं, नाहीतर गुंततो पूर्ण. कसं लावूया संतोष, कसं लावूया
आता लावा ना.
इकडून असं? ओके मित्रांनो, मागच्या वेळी पण वाटतं संतोषने इथेच कांडाळ लावले होते, त्याला खूप मासे भेटले होते, त्यामुळे आता बोलतोय इथेच लावूया, मासे खूप छान भेटतील.
चालू करून ना.
सोडली का?
सुटले सुटले.
हे सोडणं कठीण असतं जरा मित्रांनो, बघा असं तोडायचं म्हणायचं म्हणलं तर. हे जाशील तू खाली भाऊ, ए तू ट्रॅक भिजते,
ट्रॅक भिजायला लागलो त्याला माझ्या.
जा जा जा. तर मित्रांनो, आता खाली पाण्यात उतरतोय. आता बघा कशी सोडतात कांडाळ, ते तुम्हाला पण कळेल मग आयडिया. हा सरळ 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 नाही, एक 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 सोडत जा, एक एक सोडत जा. हा सोड सोड, एक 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 सोडत जा.
जास्त आहे.
दगडीच्या बाजून जा. या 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 दगडीच्या.
या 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 वाल्या या वाल्या हा इकडून तसं नाही, आणि तसं ते पण नाही तिकडं.
बरोबर
बस.
आहे पुढे भरपूर.
बस बस जाऊ दे.
हा मासा अडकला.
मित्रांनो आता मासे अटकायला सुरुवात झाली तिकडे. इकडे एक मासा अटकलाय.
जा जा सरळ जा. हा
हा जा सरळ जा, जाल लांब जाईल तेवढे जा.
आणि बांधून ठेव कुठेतरी.
आणि तिकडे त्या चिखलामध्ये टाक डायरेक्ट बाजून ठेव तिकडे.
सैल सोडू नको, सैल सोडू नको बरं बाहेर.
हो हो ओरिजिनल ओरिजिनल बॉडी कल्प्या, <laughs> नॅचरल बॉडी कल्प्याची नॅचरल बॉडी दिसते.
हे मासा दाखव अडकले ते.
अटकलेत?
हो दोन अडकले.
ओके मित्रांनो आता दोन मासे अटकलेत, बघूया
लय मोठा आहे तो.
कुठे आहेत. मित्रांनो हा बघा, हा इथे एक हा मासा अटकलाय.
नको नको जा, अजून भरपूर आहे.
आणि संतो दुसरा कुठे मासा?
थांब थांब तिथंच थांब.
तो वाला काय
तिथे काय तो काय हो इकडे काय तो तिथे काय अडकलाय.
तो ना? हा हा मित्रांनो हा इथे काय आणि कुठे?
हो तिथे.
हा मित्रांनो तिथे एक अटकलाय तो बघा.
हा बांध बांध
आणि हा इथे एक तो बघा, मस्त मोठे मासे भेटलेत.
तरी बांध ना कुठेतरी. दगड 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 राहत नाही रे ती. किती आणले ती?
तर मित्रांनो पहिला मासा भेटला बघा.
हा तिथे नाही. इकडे टाकून
संतोष फक्त बोल, मी बाकी सगळं करतो.
सोड जरा.
अरे भेटतंय की नाही तुला? निघतंय की नाही? मासे जवळतो सर्व
भेटला.
दगड टाकून ठेव.
दगड टाकून दे तिकडे. तर मित्रांनो दुसरा मासा भेटला आपल्याला.
आम्ही लावलेले कांडाला काढत आहे, कारण का इथे मासे जास्त भेटत नाहीत. कुठे मासा भेटलाय?
कुठं आहे कुठं? हा लय मोठा.
हा मोठा आहे, मोठा आहे.
आपल्याला इथे आता निराशा लागल्यामुळे आपण चाललो आता मोठ्या डोहात मासे पकडायला. आणि तिथे अशी अफवा आहे, अफवा आहे की खरं आहे असं माहीत नाही आहे, पण तिथे मगर आहे असं म्हणतात. त्यामुळे आता तिथे मी चाललो आहे आणि तिथे खूप बारकाईने आणि सावधानतेने आपल्याला मासे पकडायला लागतील, कारण का मगर आहे पाण्यामध्ये, ते कधी पण येऊ शकते. तर मित्रांनो आता आपल्याला मागच्या डोहामध्ये आपल्याला काही जास्त भेटले नाहीत, तीन चार मासे भेटलेत. त्यामुळे आता आपण जरा मोठ्या डोहात चाललोय आणि त्यासाठी तिथे आम्ही कांडळ टाकणार आहोत. पण तो खूप खोल असल्यामुळे आम्ही आता वेळीचा बंदोबस्त केला आहे, कारण का आम्ही इकडून तिकडे असं वेळीने टाकणार आहोत, कारण का पाणी खूप खोल आहे, त्यामुळे उतरणं खूप कठीण आहे. आणि अफवा पसरले की इकडे मगरसुद्धा असते, त्यामुळे आम्ही थोडा जरा लांबूनच कांडाळ टाकणार आहोत. आणि आता हा समोरचा डोह पाहू शकता, त्यामध्ये आपण आलोय आता.
आणि असं काम करताना जरा कोणतरी एक्सपिरियन्स खिलाडी पाहिजे, त्यासाठी आम्ही संतोषला आणले.
मित्रांनो, ती तुम्ही वेळ बघताय ती आम्ही ह्या कांडळीला बांधणार आहोत इथे. एक टोक इकडे आणि एक टोक तिकडे. आणि दादा तिकडे आता गेलाय, तिकडून दादा खेचेल वेल आणि बरोबर म- मध्ये कांडाल येईल. आणि इथे पाणी पण भरपूर खोल आहे, त्यामुळे पाणी बघूनच भीती वाटते. आणि आता मी बंदोबस्त करतोय वेळीचा. या कांडेला बांधणार आम्ही आता इथे. हे बघा मित्रांनो, इथे मासे आहेत, ते बघा सरळ जात आहेत आणि ते मोठे मोठे मासे आहेत. दादा मित्रांनो त्या साईडला गेलाय. तर बघा आता इथे इथून आम्ही कांडाल तिकडे पास करू आणि दादा तिकडे खेचेल, मग मजा येईल. मग ब बघूयात आपण किती मासे आपल्याला भेटतात ते. तर आता सुरुवात झाली मित्रांनो. वा, असफल झालो आपण. बघूयात. हा अरे मित्रांनो, आता आमच्याकडे काही पर्याय नाही खाली उतरण्याशिवाय. आणि आता दादा तिथे खाली उतरतोय पा खोल पाण्यामध्ये. फक्त आम्ही थोडासा प्रयत्न करणार की वेळ जास्त जाऊ तिकडे पोच पोचायला पाहिजे.
तू साईडला नाही येऊन टाक नाही काय.
बस मगरी नाही बघितलं पाहिजे.
घे घे आता आले आले आले.
हा उतर उतरला मित्रांनो दादा आता पाण्यामध्ये.
जा जा बस झाली. थांब थांब थांब. एखाद्या सोडून दे. हा तुझा घेऊन जा. चालतं गुतवलं. हा बस झाली ना.
नाही नाही नाही, थांब थांब, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे तिकडे जाऊ दे. कुठे टाकायचे कुठे, इथे मध्ये की साईडला?
आधी मला
वेल खेच नंतर. मित्रांनो आता आपण इथे कांदा टाकलेले आहे आणि आता बघूयात आपण की किती मासे भेटतील ते.
गल गल आमचं नाही माहिती.
मित्रांनो जोपर्यंत इथे कांड्याला मासे भेटतील तोपर्यंत आम्ही ते गल टाकतोय. हा हा बघा मित्रांनो, तो मासा दादाला भेटलेला आहे.
ठेव ठेव.
मित्रांनो आपल्याला गळ्याला एक मोठा मासा भेटलाय. हे बघा, थांब कुठे आहे हे बघ.
हा हा आई चला पावडर तुला.
हा खेच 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 खेच. वा, केवढा लांब उडाला बघ.
हा
हा वा, तेवढाच आहे मासा.
ये एक नंबर झाला या.
मग
मग चल भाई भारी आहे. दोन्ही घेऊ
हा वा,
केवढी भारी.
अरे छोटे आले रे.
मग आई छोटीच.
मित्रांनो आता आम्ही कांडा लावलेली कांडा काढत आहे. भरपूर वेळ झाला, आता बघूयात किती मासे भेटलेत ते.
हो हो
हा भेटलाय भेटलाय. हा बघ इथे बघ,
आले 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 यायचं ना.
तो मला
नाही तो पान आहे. हा इथे एक मासा भेटलाय.
ते एकच आहे.
हा एक आहे पुढे तिकडे,
आला का?
थांब थांब हळूहळू आराम.
हळूच खेचतोय तो. इथे काय वाटतं मासा. हा तो बघ, तो तो बघ, दोन आहेत खाली, दोन आहेत,
दोन
दोन आहेत, दोन आहेत.
हा हा मोठा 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 आहे.
हा
पाठीकडे कायच नाही.
बघ खाली बघ, मोठा आहे बघ.
झाड मोठा.
काय पुढे काय तो बघ.
हम्म तो बघ.
हा ही मस्त आहे. तो बघ, अजून अजून एक आहे.
मला तर एक पण नाही.
अजून कुठे आहे?
तो तो माझ्या ते काही
कुठे आहे?
काढशील का
हा मोठा मासा आहे.
दे पुढे. हा काढ मग तो असेल ते काढतो.
थांब, असं नको काढू.
हा थांब, वा मोठा मासा आहे. अबे हे आहेत ना हे, हा हे मोठे आहेत.
मित्रांनो ते काढायची पण टेक्निक असते, त्यामुळे सर्वांना जमत नाही.
हम्म ते तर आम्हाला जमते काय, बरोबर ना?
आम्हाला पण नाही जमत, संतोषला जमते फक्त.
करली.
बघू दे. हा वेगळा असता रे.
हम्म.
कुठे काय वेगळं आहे?
भेटला ना तुला.
हा पहिल्या झालं.
नाही.
तर मित्रांनो आता आपल्याला त्या कांडाला लावून आपल्याला एवढे मासे भेटलेत आणि खूप जाडेसुद्धा आहेत मासे, त्यामुळे आणि थोडे कमी भेटलेत कारण का साखळी खूप जास्त होती, त्यामुळे मासे नीट अटकत नव्हते. बाकी तुम्ही बघू शकता किती मासे भेटलेत तेवढे. बाकी आता आपण घरी जातोय.